ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून हेमा खोत यांना उमेदवारी मिळावी, अमर खोत. हातकणंगले तालुक्यातील कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ हेमा अमर खोत यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळावी अशी ठाम आणि जोरदार मागणी खोतवाडी येथील भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष अमर खोत यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे केली आहे. सौ हेमा खोत यांनी आजपर्यंत केलेली सामाजिक, विकासात्मक व जनहिताची कामे पाहता त्या या मतदारसंघाचे प्रभावी नेतृत्व करू शकतात असा विश्वास अमर खोत यांनी व्यक्त केला.
खोतवाडीमधील भाजप युवा मोर्चा अध्यक्ष अमर खोत यांच्या नेतृत्वाखाली सौ हेमा खोत यांनी स्वर्गीय सदाशिव खोत सेवा संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. खोतवाडी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदासाठी प्रयत्न करत भाजपाचा सरपंच निवडून आणण्यात त्यांनी मोलाचा सहभाग घेतला होता. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील त्यांचा अनुभव अधोरेखित होतो. आमदार राहुल आवाडे यांच्या माध्यमातून जलजीवन योजनेअंतर्गत गावामध्ये मोफत नळ कनेक्शन मिळवून देण्यासाठी सक्रिय सहभाग घेतला. तसेच खोतवाडी व परिसरातील विविध भागांमध्ये सोलर लाईटची व्यवस्था, गटारीची कामे व रस्त्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात त्यांचे योगदान महत्त्वाचे ठरले आहे. कोविड-19 महामारीच्या कठीण काळात त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत रुग्णांसाठी मोफत लसीकरणाची सोय उपलब्ध करून दिली. यासोबतच आरोग्य शिबिरे आयोजित करून अनेक गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळवून देण्यात आले. धार्मिक क्षेत्रातही त्यांनी पुढाकार घेत खोतवाडी येथील विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धाराचे प्रलंबित काम मार्गी लावलं आहे. शैक्षणिक क्षेत्रात गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, सार्वजनिक ठिकाणी स्वखर्चातून बोरवेलची सुविधा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोफत आधार अपडेट कॅम्पचे आयोजन, तसेच HSRP number प्लेटसाठी मोफत नोंदणी कॅम्पचं आयोजन अशा अनेक उपक्रमामुळे अमर खोत सर्वसामान्य जनतेमध्ये लोकप्रिय ठरले आहेत. कोरोची मतदारसंघातील विविध धार्मिक कार्यक्रमांमध्येही त्यांनी सातत्याने सक्रिय सहभाग घेतला आहे. आजपर्यंत केलेली विकास कामे, समाजातील सर्व घटकांशी असलेला थेट संपर्क आणि नागरिकांचा मिळालेला विश्वास लक्षात घेता येणाऱ्या कोरोची जिल्हा परिषद निवडणुकीत माजी पत्नी सौ हेमा खोत यांना भाजपाकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी वरिष्ठ नेतृत्वाकडे करण्यात आली असून पक्ष नेतृत्व नक्कीच सकारात्मक निर्णय घेईल असा विश्वास अमर खोत यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.